मित्र डॉक्टर गणेश देशमुख आणि ओम धरपडे या दोघांचाही सहकार्याचा आपण या ठिकाणी बड्डे साजरा करत आहोत. प्रथमतः दोघांनाही या टूरच्या वतीनं वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनात ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या पूर्ण व्हाव्यात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला सर्व <clears throat> महामानवांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आपण जे जे आपल्या मनात आहे ते आपल्याला उज्ज्वल भविष्य आपलं या ठिकाणी घडू अशा अपेक्षा ज- अ, सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
ओके साहेब, या ना. Tukaram
आणि यानंतर मी घडगे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
नाही नाही, बसा बसा बाप्पा, बाप्पा बसा. बसा ना, बसा.
नारायणराव शेर
अहो बसा ना.
हे शुभेच्छा हो द्या.
मिनिट.
आज या ठिकाणी एक चांगला योग आहे. आपण वासोट्या या ठिकाणी असं निसर्गरम्य या ठिकाणी आहोत आणि आजचं आपले सर्वांचं चेहरे बघून सर्वांचा आनंद एवढा आपल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. त्यामुळे त्यामुळं मला एक शेर आठवला. आज चांद नूर है, रात बेनूर है. आज चांद नूर है, रात बेनूर है, आप सब ऐसे चमक रहे हो जैसे कोहिनूर है.
क्या बात है, क्या बात है.
और एक, अजून एक.
आजचे बड्डे बॉय माननीय डॉक्टर गणेशरावजी देशमुख व ओमराजे धरपडे यांचा आज वाढदिवस आहे. एक चांगला योग आहे. अशा ठिकाणी त्यांचा सर्व मित्रासोबत वाढदिवस होतो. हा दुग्ध शर्करा योग आहे. सर्वसामान्य दरवर्षी वेगवेगळे आपण आपल्या गावामध्ये वाढदिवस करतो, पण अशा एका प्रसन्न ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि ह्यावेळी सर्वांच्या उपस्थितीत वाढ वाढदिवस होणं हा मोठा योग आहे. तुम्हाला या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. भावी तुमचं आयुष्य आरोग्य संपन्न, चांगलं आनंदी व निरोगीमय जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. डॉक्टर वकील साहेब, परिचय देऊन शुभेच्छा नाही ते सांगायचं.
म्हणजे खरंच एक म्हणजे काय असतंय, म्हणजे आपला जे वाढदिवस आहे किंवा हे जे अविस्मरणीय क्षण असतात ते चांगल्या प्रकारे साजरे व्हावे वाटतात. प्रत्येक वेळी जर समजा आपला आ, प- पूर्वी तर बड्डेच व्हायचे नाहीत. आमचे बड्डे तर आमच्या जवळजवळ अडतीस वर्षापासून सुरुवात झाली, अगोदर माहीतच नव्हतं. तर एक लक चांगली तुमचे अ, की आज एवढ्या चांगल्या वातावरणात, निसर्गरम्य परिसरात आणि एका धरणाच्या पायथ्याशी, महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण, त्या धरणाच्या पायथ्याशी आज आपला तुमचा बड्डे होत आहे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जाधव सरांना विनंती करतो की आपण अ, दोघांनाही या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा द्याव्यात.
धन्यवाद, धन्यवाद सर. आज या म्हणजे अविस्मरणीय क्षण म्हणायला हरकत नाही. सरांनी सांगितलं की द- मोठं धरण महाराष्ट्रातलं वगैरे. सर, मला त्याच्यापेक्षा इतकी जीवाभावाची माणसं, इतकं प्रेम देणारी माणसं कदाचितच तुम्हाला आयुष्यात भेटतील. असा ह्या सर्व जीवाभावाच्या या सर्व अ, अगदी प्रेमानं ओथंबून भरलेल्या अ, या वातावरणामध्ये अम, ओम धरपडे साहेब आणि डॉक्टर देशमुख साहेब यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. मी दोघांनाही सर्व आपल्या जाबाज ट्रेकर्स तथा सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकल्प केले असतील ते संकल्प आपले संपूर्ण संकल्प पूर्ण व्हावेत अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या या संकल्पाच्या वाटेवर, आपल्या यशाच्या वाटेवर ज्या ज्या वेळी कधी एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून, एक जीवभावाचा माणूस म्हणून ज्या ज्या वेळी कधी आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाची गरज लागेल त्यावेळेस नुसता आवाज द्या. आम्ही प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणाला तुमच्यासोबत नक्कीच असू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि परत आपल्याला चांगलं निरामय सुखी आरोग्यपूर्ण असं जीवन लाभो अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी आपल्यामध्ये म्हणजे डॉ वकील साहेब, आता तसं तर इथं प्रत्येक माणूस खूप मोठा आहे, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, वकील आहेत, पण आपल्या सर्वांसाठी एक वेगळं क्षेत्र असलेलं वकील आहेत हे डॉक्टर आपला ॲडव्होकेट व्यवहारे साहेब. पण बऱ्याच जणाला माहीत नाही की वकिलीमध्ये परत अं, सरकारी वकील जे असतात का ते कोर्टाचे नसतात, ते गृह विभागाचे असतात, पोलिसाचे. ती क्लास वनची पोस्ट आहे साहेबाची. आता त्यांची निवड झालेली, आता पोस्टिंग त्यांची होईल. या सर्व ग्रुपच्या वतीनं साहेब तुम्हाला लवकर ऑर्डर मिळेल अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि साहेबाला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला परिचय द्यावा आणि या दोन्ही बर्थडे बॉयला आपण सदिच्छा व्यक्त कराव्या.
धन्यवाद सर. माझं नाव ॲडव्होकेट सोमनाथ नरहरी व्यवहारे. माझं मूळ गाव रामेटाकळी आहे, मानवत तालुका. तसं माजलगाव तालुक्याचं माझं फार जुनं नातं आहे. दोन हजार पाचला मी ज्यावेळेस एम पी लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं त्यावेळेस बंटी खाडगे, पप्पू शेळके किंवा संदीप खामकर असेल, माझ्या मी ज्या हॉस्टेलला राहत होतो पन्नास पोरं माजलगावची होती. म्हणजे सगळं माझं महाविद्यालयीन शिक्षण माजलगावमध्ये झालं. आणि विशेष करून माजलगावमध्ये आणखीन दुसरं नातं म्हणजे चंद्रकांत शेजूळ. मी आणि चंद्रकांत पहिली ते दहावीचे क्लासमेट आहेत. त्याच्यामुळं माजलगावमध्ये माझं हमेशा येणं जाणं असते. आणि सरनं सांगितल्याप्रमाणे आता माझी नुकतीच नियुक्ती झालेली आहे राज्य शासनातर्फे. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये नियुक्ती पण येईल. त्याच्यामुळं माजलगावचं माझं हमेशा सरांसोबत येणं जाणं असते तुळजाभवानी परिवाराशी. त्याच्यामुळं सरांनासुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तेवढा माझा परिचय.
बाप्पा द्या तुमच्या टीम मध्ये आता हे बाप्पा द्या.
बाप्पा शुभेच्छा द्या मामा
नाही, आपल्याला काय तसं शुभेच्छा काय देता येत ना अशा, म्हणजे
काय जसे आहेत तसे द्या.
आपल्या शब्दात शुभेच्छा.
हा जमत जमत मग
हम्म, हम्म, दे दे दे. हम्म, हम्म.
माझ्या शब्दात जर द्यायचं म्हणलं शुभ काय
आठवले.
ते सिच्युएशन नुसार आता नाही आठवत, ते चलत चलत आठवतो. उद्या त्याला दिवसभर तुम्हाला शुभेच्छा देतो चलत चलत. तर आज शुभेच्छा तुम्हाला अशा देतो की दाजी, तुमच्या मनात ज्या इच्छा असत्या तुम्ही एवढे मोठे माणसं व्हा की तुम्हाला आहे ना, आम्हाला फक्त एक मित्र म्हणून हे करा आणि तुमच्या पूर्ण मनोकामना पूर्ण हो. ओम धरपडे, तुमच्या सुद्धा पूर्ण मनोकामना पूर्ण हो, सुदृढ आयुष्य तुम्हाला लाभो, प्रत्येक वेळेस ट्रॅकला येओ आणि इथं असाच आपण धिगाणा करू.
सर्वप्रथम ॲडव्होकेट व्यवहारे साहेबांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज पहिल्यांदा अ, वासोटा मोहिमेसाठी आलेले डॉक्टर गणेश देशमुख आमचे दाजी आहेत. दाजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमचे दोस्त दुसरा तिसरा ट्रेक असेल ओमचा, त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
चल द्या.
चेअरमन,
दादा दादा एकदा हो द्या ना शुभेच्छा. दादा दादाची घ्या, दादाची घ्या.
नाही नाही चेअरमन, कशा बी शुभेच्छा द्या, स्वीकारू आम्ही.
ओ बाप्पा या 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 घेऊन फोटो
या ना सगळे एकदा फोटो घेऊ.
अलीकडून या, उजेड असा इकडे या, इकडून
चला मोठे.
इकडून ह्याच ह्याच साईडने जाऊ, ह्याच साईडने.
सर जा, सर या ना तुम्ही पुढे.
एक एक या. नाही नाही, काय नको, बाकी काय नको, फोटो घेऊ एक सगळ्याचा. हो या सगळ्याचा आहेत का कॅन्डल?
मुजमुले साहेब या.
गाडी पेटी आहे का?
एकदा ग्रुप फोटो घेऊया, मग केक कट करूया.
हा. असं यावं लागेल, असं.
सगळ्यांचा एकदा ग्रुप फोटो घेऊया.
मागे सारखं थोडं थोडं मागे.
द्या माझ्याकडे फोटो मी काढतो.
सरजी, सरजी थोडं असं या.
तुम्ही वा तिकडे, मी काढतो.
काढतो ना
उजेडात घ्या रे.
व्हिडिओ. कशाला काय? अरे अरे फोटो लाव, फोटो लाव.
सोनू भैया घे फोटो.